या वर्षी 2024 मध्ये सुमारे 100 वर्षांनंतर होळी चंद्रग्रहणाच्या छायेत आहे. होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे होळीचा सण साजरा करावा की नाही असा प्रश्न अनेकांच्या मनात येत असेल. आणि जर आपण उत्सव साजरा केला तर आपण कधी साजरा करावा, चंद्रग्रहण किती काळ राहील, या संदर्भात जाणून घेऊया खास माहिती. पौर्णिमा तिथी प्रारंभ 24 मार्च 2024 रोजी सकाळी 9:54 या दिवशी होलिका दहन होईल. पौर्णिमा तिथी समाप्ती 25 मार्च 2024 रोजी दुपारी 12:29 धुलेंडी साजरी केली जाईल. चंद्रग्रहण प्रारंभ 25 मार्च 2024 सकाळी 10:24. चंद्रग्रहण समाप्ती 25 मार्च 2024 दुपारी 3:01. चंद्रग्रहण कालावधी. या चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये 4 तास 36 मिनिटे असेल. सूतक काळ. हे चंद्रग्रहण भारतात दिसत नसल्याने सूतक काळ वैध राहणार नाही. जेथे चंद्रग्रहण दिसते तेथे सूतक 9 तास आधी सुरू होते आणि ते मोक्षकाळापर्यंत चालू राहते. आता होळीचा सण साजरा करायचा की नाही या तुमच्या प्रश्नाविषयी जाणून घेऊया. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सावलीतून जाईल, ज्याला ग्रहणाच्या श्रेणीत धरले जात नाही. केवळ चंद्राचे तेज थोडे कमी होईल. शास्त्रात कोणतेही सूतक मानले जात नाही किंवा त्याच्या राशींवर कोणत्याही प्रकारचे परिणाम होत नाही. अशात होलिका दहन 24 मार्च रोजी आणि धुलेंडी 25 मार्च या प्रकारे हा रंगाचा सण साजरा करण्यात कोणतीही अडचण नाही. मात्र यावेळी होलिका दहनाच्या दिवशी भद्राची सावली असल्यामुळे भद्रकाळ किती काळ असेल ते जाणून घेऊया. यानंतर होलिका दहनाचा शुभमुहूर्त कधी देखील जाणून घेऊया. भद्रापुंज संध्याकाळी 6:33 ते 7:53 पर्यंत. भद्रामुख संध्याकाळी 7:53 ते रात्री 10:06 पर्यंत. होलिका दहनासाठी शुभमुहूर्त 24 मार्च रात्री 11:13 ते 12:27 पर्यंत. होलिका दहन रात्री होत असल्याने 24 मार्च रोजी रात्री दहन आणि 25 मार्च रोजी धुलेंडी साजरी केली जाईल.